नमस्कार तुमक सगळ्यांना योकार आम्ही अशे की आम्ही ह्या दिसांनी बरे बरे खाता आम्ही हेल्दी खाता पण आमचे हॅल्थ बरे असाय ना आम्ही जर लोकांना पळत लोक चढसे लोक आसा ते वीक जे आसा आणि हेका कारण आमचे खाण जेवण असं आम्ही ह्या दिसांनी पळतात की एफडीएची जो रेट ती आितल्याशाच दुकानांनी पडटा हॉटेलांनी जाओ फ्रुट्स मार्केटांनी पडटा आणि कितलेशेच कितले जे असते ते त्यांचे मटेरियल सीज केले वता म्हणजे पळयात हे जे आम्ही डेली रुटीनं खाता ते कितले आमच्या जीवाक लागून घातक चडशे जे फ्रुट्स येतात ते कॅमिकलयुक्त येतात आजकाल बाजारांनी जी केळी मेळात आणि जो आम्ही आता बाजारात आयल्ले असतात आंबे हे सगळे चडशे फ्रुट्स असा ते युक्त आम्ही म्हणू शकता हजेर सरकारान नियंत्रण जाय कारण एकदा रेट मारून जायना हेजेर बारीक नजर सरकाराची नाजाल्यार आमच्या लोकांक हा खूप मोठो भयंकर आणि त्रास जावंक शकता आता आम्ही पळयतात आंबे केळी हे जे फ्रुट्स आसा जावं बाकीची फ्रुट्स असतात ती कॅल्शियम कार्बोनेट घालून ती पिकता जावं थोडे कडेन मीठ घालून पिकयता जावं वेगवेगळी कॅमिकलां घालून ही जी फळां आसा ती पिकयली गेली वता आणि ही सगळी आमच्या शरिराक घातक आसा हेका आमी स्लो पॉयझन म्हणू शकतात आणि सरकारान हर बारीक नजर जाय केन्नाय वर्सान एकदा रेट मारली म्हणून ह्या लोकांक अक्कल येवचे ना हाचेर बारीक नजर जाय नाजाल्यार आमच्या सगळ्या लोकांक हा जो परिणाम आसा तो वेगळे मेळटलो आज आम्ही हॉटेलांनी फास्ट फुडांनी पळयतात कितलेशेच त्यांच्या किचनांनी आम्ही घाण पळयतात आमकां सतर्क आणि सावधान रावपाची गरज आसा खास करून आमकां आमच्या ज्या गोंया बद्दल उलयता हो आमच्या लोकल्स आम्ही गिरायक आमचे जे आमचे लोकल्स जे बाजारांनी घेऊन बसतात ते एकदम फ्रेश आसता काय कॅमिकल यूज करिना जावं सगळे ऑर्गेनिक आसता आणि अशी जर वस्तू खायत जाल्यार आम्ही हेल्दी उरतले आणि त्याकात लागून आम्ही म्हणतात जे आमचे लोक बसता गावटी घेऊन त्यांना गिरायक घालात हे सगळे खाल्ल्या आमचे जे असते ते बरे उरतले हे भायल्यान जे लोक येतात जे सामान घेऊन येतात ते आपलं सामान बेग्यातल्या बेगान आमकां बरे तरेन समके हे करून दवरतात तेंचे आंबे सामके तडटडीत समके कलरफूल दिसतात पण ते हे जे चडशे आंबे असतात ते भेसळ युक्त असतात कॅमिकल युक्त सो ज्यांना हे खाताले सगळे तुम्ही त्यांना चितात आणि खास करून आमच्या लोकल लोकल्सांक गिरायकलात आणि हेल्दी राहात